नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे पैसे आता दुष्काळी अनुदानाचे असोत का पीक विम्याचे असोत, हे आता येणे चालू आहे. त्याच्या KYC चालू आहेत, म्हणजे जे दुष्काळी अनुदान आहेत याची KYC चालू आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचा VK number आलेला नाही, मग त्यांनी काय करायला पाहिजे, किंवा VK number असला तर मग KYC करावं लागते आणि KYC झाल्याच्यानंतर हे पैसे कोणत्या खात्यात जातात. आता बरेच शेतकरी काय करतात की तलाठ्याकडे अनुदान येण्यासाठी आपला एक खाते नंबर देत असतात आणि पैसे दुसऱ्याच खात्यात जातात, किंवा पीक विमा भरत्या वेळेस पीक विमा भरताना बँक पासबुक वेगळं देतात आणि पैसे वेगळ्याच खात्यात जातात. अशा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येतात. मग हे पैसे कोणत्या खात्यात जातात तर त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, Like करा आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक छानशी कमेंट करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, काय होतं, बरेच शेतकरी हे आपली जी बँक असते, जी दत्तक बँक म्हणतो, आता काही गावांना ग्रामीण बँक आहे, काही गावांना स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, काही गावांना बँक ऑफ महाराष्ट्र आहे, म्हणजे अशा वेगवेगळ्या बँका आहेत. मग जवळपास बऱ्याच शेतकऱ्यांनी कोणत्या ना कोणत्या तरी बँकेकडून पीक कर्ज घेतलेलं असतं. आता पीक कर्ज घेतलेलं आहे, तिथं त्यांचं खातं आहे, पुन्हा दुसऱ्या बँकेत खाते असतात. मग त्या पीक विमा भरते वेळेस म्हणा किंवा दुष्काळी अनुदानाची जी यादी होत असते त्यावेळेस तलाठ्याकडे म्हणा, शेतकरी काय करतात की ज्या बँकेकडून आपण पीक कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेचं पासबुक देत नाहीत. त्याचं कारण असं आहे की कर्ज घेतलेलं आहे, मग आपल्याला जे अनुदान येणार आहे तर त्या बँका कधीकधी काय करतात की ते अनुदान शेतकऱ्यांचं हे वर्ग करतात त्या कर्ज खात्यामध्ये. आणि आताही तसंच होत आहे. शिंदखेड्यामध्ये असा प्रकार झालेला आहे की शेतकऱ्यांना जे अनुदान आलं, पीक विमा आला, तर तो त्या बँकेनं त्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यात टाकलाय. आता शासनानं स्पष्ट निर्देश दिलेले आहेत की दुष्काळी परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना यावर्षी हे अनुदान कर्ज खात्यात टाकू नका, ते शेतकऱ्यांना त्यांच्या सेव्हिंग खात्यात टाकून त्यांना ते उचलू द्या, असं निर्देश असतानाही काही बँका काय करीत आहेत की जे शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान असेल, ativrushti anudan असेल, हे अनुदान किंवा पीक विमा आलेला असेल तर ते कर्ज खात्यामध्ये टाकत आहेत. आता मित्रांनो, होतंय काय नेमकं, बरेच शेतकरी असं दुसरं खातं देतात पीक विमा भरताना किंवा दुष्काळी अनुदानाची यादी करताना, जरी दुसरं खातं दिलेलं असलं तरी त्याच बँकेत हे पैसे कसे जातात? तर त्यासाठी शासनाने काय केलेलं आहे, जी eKYC करतात त्यावेळेस DBT जी ट्रान्सफर असते, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, तर त्यामुळे होतंय काय, जरी तुम्ही कोणतंही खातं दिलं तरी तुमचं जे आधार लिंक खातं आहे त्याच खात्यात ते पैसे जात असतात. आणि मग पीक विमा भरणाऱ्या शेतकऱ्याचे असो किंवा दुष्काळी अनुदान शेतकऱ्यांचे पैसे असोत, कोणतेही पैसे येणारे हे DBT मार्फत येतात. म्हणून शेतकऱ्यांनी आपलं जे आधार लिंक खातं आहे तेच खातं तपासायचं, बघायचं की आपल्याला पीक विमा आलाय का नाही. बरेच शेतकरी काय करतात किंवा आपलं खातं तर आपण हे दिलेलं आहे, मग याच्यात हे पैसे यायला पाहिजे, मग याच्यात आले नाही म्हणजे आपल्याला आले नाही असं गृहीत धरतात. आणि मग त्यांच्या ज्या DBT खात्यात जे DBTL आधार लिंक खातं आहे त्या खात्यात गेलेले पैसे त्यांना वाटतं की बा हे पैसे मग आपल्याला एखाद्या वेळेस मॅसेज नाही आला तर मग आपल्याला आले नाही असं वाटतं. तर त्या शेतकऱ्यांनी आपलं जे आधार लिंक खातं आहे ते खातं तपासून बघायचं. मग दुष्काळी अनुदानाचे पैसे त्याच खात्यात येणार, तुमचे पीक विम्याचे पैसे त्याच खात्यात येणार, दुसऱ्या कोणत्याही खात्यात जाणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपले आधार लिंक खाते तपासायचे आणि त्यामध्येच बघायचं की आपले पैसे आले का नाही. आणि आता पीक विम्याचे तर 25% अग्रिम आलेला आहे आणि 75%चं तर आता काही मिळच नाही. काही शेतकऱ्यांना येत आहेत, काही शेतकऱ्यांना येत नाहीत, अशी परिस्थिती आहे ती सध्या चालू आहे. आता पुढे आचारसंहिता उठल्याच्या नंतर येतील का नाही आपल्याला ते बघावं लागेल. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन माहितीसह. धन्यवाद.